आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तालुक्यातील अनेक लोकांचा व कार्यकर्त्यांचा, पदाधिकारी यांचा तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील शिवसैनिकांचा पक्षप्रवेश शिवसेना शिंदे गटामध्ये करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये तसेच जलसंधारण मंत्री विजय शिवतारे यांच्या उपस्थितीमध्ये किल्ले शिवनेरीचे आमदार सोनवणे, नारायणगावचे उपसरपंच योगेश बापू पाटे आणि आंबेगावचे रमेश येवले, आदिवासी नेते अलकाताई फुलपगार, देवराम लांडे तसेच राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा सेवा संघाच्या पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुरेखाताई निघोट, जुन्नर तालुक्यातील प्रसन्न डोके, सादिक अत्तार व शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केला. यावेळी प्रवेश केलेल्या उपस्थित यांचा सत्कार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. सत्कार करतेवेळी फटाक्यांची आतषबाजी व तोफांची सलामी देण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देखील देण्यात आल्या. नारायणगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार जवळ सदर सभा संपन्न झाली. संपूर्ण नारायणगाव भगवेमय झाले होते. मोठा हार घालून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार शरद सोनवणे, योगेश पाटे, राजेंद्र कोल्हे, वकील व देवराम लांडे, संतोष दांगट, आरिफ अत्तार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे काही मागण्या सादर केल्या. तर पाहूया काही क्षण चित्र शिंदे शिवसेनेच्या प्रवेशाची. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
आज मी पत्रकारांना सांगतो, साहेब आहेत, साहेब किल्ले शिवनेरीवर सगळ्या गोष्टी येऊन नतमस्तक करणारी सगळी मंडळी आपण. इथे मोदी साहेब आले, इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सुद्धा आले. या राज्याचे सगळे मुख्यमंत्री या ठिकाणी दरवर्षी येतात, पण शिवनेरीवर मात्र अजूनपर्यंत लाल दिवा काय लागलेला नाही. पण एक माणूस जो आहे, जो माणूस आता ठाण्याला गेल्यानंतर डोळे झोपल्या, डोळे असे बंद केले की त्यांच्या डोळ्यासमोर शिवनेरी येईल आणि शिवनेरीचा मान वाढवायचा काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबवरती मला विश्वास आहे. बाबूराव, तुम्ही मागणी केली, बाबूरावने मागणी केली आणि किल्ले शिवनेरीचा असा सन्मान उभा राहणार आहे, मला त्याची खात्री झालेली आहे. आज प्रवेश झाला, अपक्ष या नात्याने निवडून आणलं माझ्या तमाम मायबाप जनतेने. मी माझा हा यशाचा माथा तुमच्या सर्वांच्या पायावर विनम्रपणे टेकवतो का तुमच्या सर्वांमुळे ही लढाई लढलो आणि जिंकलो. आज मी काय मागण्या मागतोय साहेब, ही बिबट सफारी, बिबट सफारीला तुम्ही साहेब 80 कोटी रुपये दिले. ही बिबट सफारी आता सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन मध्ये आहे.
आपण भाई वरती एकदा बोलून घ्या. आणि सेंट्रल झू अथॉरिटी म्हणजे CZA, CZA ने सुद्धा परवानगी दिलेली आहे. सुप्रीम कोर्टाचा जर दरवाजा ठोठवला आणि ती एक एनओसी आली तर या महाराष्ट्रातला आणि या भारतातला सगळ्यात चांगला प्रकल्प रोजगाराच्या निमित्ताने जर कुठला होईल आंबेगाव ओतूरमध्ये तर तो आमच्या बिबट सफारीचा होईल आणि ती आम्हाला अपेक्षा आहे आपल्याकडून. मुद्दा क्रमांक 1 साहेब. मुद्दा क्रमांक 2, ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे आणि या भूमीला चारही बाजूने येणारे भक्तगण त्यांना लक्षातच येत नाही की बाबा आपण शिवभूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या भूमीमध्ये कधी पाऊल टाकलं. या चारही महाद्वार बिगर बेसीचे साहेब. शिवराय शिवराय म्हणजे केवढे मोठी मान मर्यादा. एका बाजूला आमच्या पुरंदरचा माणूस बसला इथं शिवकालीन पुरंदर छत्रपती शिवराय अनेक वर्षाची राजधानी. विजय बापू तिथून आहे, मी शिवनेरीहून आहे आणि साहेब तुम्ही साताऱ्याच्या गादीहून आहे. सातारा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. हे किती कनेक्शन आहे, इंटरनल कनेक्शन कसं आहे बघा. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण CSR म्हणजे कंपनीवाल्यांना सांगा, चारही आम्हाला एक सारखे भव्य भारतामध्ये असे भव्य आणि दिव्य कुठे महाद्वार नसतील असे चार महाद्वार आम्हाला छत्रपती शिवरायांचे पाहिजे. साहेब दाऱ्याघाट आम्हाला यायचंय तुमच्यापर्यंत लवकर. दाऱ्याघाट फोडला नाही फोडला, आमच्या आदिवासी माणसांना रोजगार मिळेल. आमची जुन्नरची जुनी बाजारपेठ मोठ्या ताकदीने उभी राहील. पर्यटनची सगळी माणसं आमची या पंचक्रोशीतून या तालुक्यामध्ये फिरेल. या दाऱ्याघाटाचा सर्वे झालाय साहेब. दाऱ्याघाटाचा आमचा DPR तयार करा, आम्हाला पुन्हा सर्वे करा, DPR तयार करून याच देवी याच डोळा. आता किती म्हणजे 60 पासून दाऱ्याघाट फुटतोय. आतापर्यंत ना 2 मुख्यमंत्र्यांनी नाळं वाढवले तिथून मागे, पण फुटलेला नाही. कदाचित अनाथाचा नाथ एकनाथ, सर्वसामान्यांचा माणूस ज्यांच्या हातात जादू आहे, दाऱ्याघाट फोडल्याशिवाय राहणार नाही मला विश्वास. दाऱ्याघाट पाहिजे साहेब. आमचं ओझर आहे अष्टविनायकाचं, ओझर लेंडर आपल्याला माहित आहे. ओझरच्या आमच्या असलेल्या जलाशयामध्ये आम्हाला नौकानयन आणि स्पीड बोट पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही परवानगी द्या, आमची तयारी आहे. तुम्ही परवानगी दिली की आम्ही ते काम चालू करू, कारण आम्हाला पर्यटन वाढवायचं आहे. आणि पठार विभागाला तुम्ही पाणी देणार असाल, सुधारित प्रशासकीय मान्यमध्ये आणे पठार विभागाला पाणी आपण द्या. आणि नारायणगाव आणे पठार आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आदिवासी भागाचे मुडीत बंधारे, आणि कोपरे मांडवाचा आमचा MI tank, हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे, सरकार आपलं आहे. आणि नारायणगावच्या ST stand मध्ये आहे. आता आमचं पार्किंग कसं आहे तुम्हाला माहिती आहे, तर गाडी उभं राहता येत नाही. आम्हाला इथे अंडरग्राऊंड किंवा कुठल्याही पद्धतीचा वाहनतळ ST depot मध्ये चालू करून द्या. बाकीच्या मागण्या आम्ही साहेब कागदोपत्री मागू, पण ह्या महत्वाच्या मागण्या तुम्ही पूर्ण करा एवढीच अपेक्षा व्यक्त करता. तुम्ही आलात, या तालुक्याला वेळाचा न्याय दिला, खूप वेळ दिला. 4 वाजल्यापासून आता किती वाजल्या घड्याळ? 9, 5 तास मिळाले. काय पाहिजे? काय?
लाल दिवा.
प्रेम आहे.
लाल दिवा. लाल दिवा.
कोणाचं कुणावर? माझ्या नेत्याला आपल्या सर्वांच्या साक्षीने I love you म्हणतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.